Hello guys, welcome to back my YouTube channel. तर आज आहे रविवार आणि आता वाजता आहे सकाळचे साडेदहा आणि आम्ही बाहेर चाललेलो आहे. थोडी shopping करायची आहे दिवाळीसाठी. अदिराला पण ड्रेस घ्यायची आहे, मला पण ड्रेस साडी घ्यायची आहे. तर खूप घाईघाईमध्ये म्हणजे खूप ऐन वेळेस आमचा प्लॅन झाला जायचा, तर खूप घाईघाईत आवरलं मी. आणि चला मग आता आदू आणि आदूचे पप्पा गेलेत गाडी घ्यायला. लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. तर चला मग. बघा किती ऊन आहे बाहेर. उन्हाचं तर म्हणजे निघायची इच्छा होत नाही. कचरा आणला होता मी फेकायला, कचरा फेकून देते. हे बघा आदू कशी बसलेली आहे. आदू काय खाते तू? ॲपल. केव्हापासून तिला म्हणत होते बेटा खाऊन घे खाऊन घे, आपल्याला भूर जायचंय, तेव्हा खात नव्हती. आणि आता जाताना तिला भूक लागली तर ॲपल. बघ इकडे बघ.
आधी गेलो आम्ही व्ही मार्टमध्ये, तिथे थोडी shopping केली.
चलो ऊपर.
हो आलो आपण आलो.
त्याच्यानंतर व्ही मार्टमध्येच थोडा किराणा घेतला. आणि बघा आता दिवाळीमुळे सगळीकडे गर्दी आहेत, तर इकडे पण आम्ही थोडं सामान घेतलं. त्याच्यानंतर आम्ही युस्टामध्ये गेलो, तिथेही थोडी shopping केली मी. जास्त काही नाही, फक्त माझ्यासाठी एक पॅन्ट घेतली.
आता आम्ही आलेलो आहे मंदिरावर आणि आज आम्ही लेट झालो, आरती होऊन गेलेली, आरती काही मिळाली नाही आम्हाला. तर चला मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते.
आम्ही आता आलेलो आहे फटाके घ्यायला. आदूसाठी थोडे फटाके घेतले.
आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही शॉपिंग करून चार साडेचार वाजता येऊन गेलो होतो. त्याच्यानंतर दूध दूध वगैरे आणलं, चहा वगैरे, थोडे कामं पडले होते ते कामं आवरले आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो खाटूश्यामच्या मंदिरात. तर आता स्वयंपाक पण झाला माझा. तुम्हाला मी आज दाखवते मी काय बनवलेलं आहे आणि मी काय काय शॉपिंग करून आणलेली ते पण तुम्हाला दाखवेल. मी खूप शॉपिंग केली आज. आणि मेन म्हणजे साडी घ्यायला गेली होती तर साडी राहिलीच माझी, तर साडी पण घ्यायची, पण बघू आता उद्या किंवा परवा. तर मी ड्रेस वगैरे आणले. तर मी बघा आज काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. इकडे मी बनवलेलं आहे पालकचा साग. आपल्याकडे काही जास्त बनवत नाही, इकडे बनवतात सरसो का साग, पालक का साग. पालकचा साग खूप चालतो इकडे आणि खूप टेस्टी लागतो. मी पण इकडे येऊनच शिकलेली आहे. हे बघा पालकचा साग आहे आणि इकडे आहे पोळी. आज मी ह्या तव्यावर पोळ्या बनवलेल्या आहे, खूप छान पोळ्या आल्या. तर चला मग तर चला मग आता जेवण करून घेतो, मला खूप भूक लागून गेलेली आहे. ती खाणार नाही. चला
ट्रेन आली.
चला उठा.
चला रे, चला रे, ट्रेन आली रे आता, बसा.
आदू तुला पण आणते हा बेटा मी. रात्री जेवण वगैरे केलं आणि झोपून गेलो होतो आम्ही. खूप लवकर झोपून गेली होती मी, कारण दिवसभर आहे ना फिरून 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 मी खूप थकून गेली होती. तर मी आता दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि आज आहे सोमवार, आज माझा उपवास आहे. तर स्वयंपाकाला अजून टाईम आहे. आता वाजलेले सकाळचे साडेनऊ. आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे सगळं झालं आणि म्हटलं चला आता हा एक टाईम, तर मी तुम्हाला शॉपिंग दाखवते मी काय काय घेतलं ते. आणि मेन म्हणजे मला काल घ्यायची होती साडी, पण मग कपड्यांचीच शॉपिंग इतकी होऊन गेली ना, तर म्हटलं नंतरच्या पप्पांना बोलली मी, बस बेटा खाली बसून घे, हे खेळ. नंतर हिच्या पप्पांना बोलली, म्हटलं खूप खर्च होऊन गेलेला आहे, साडी काही घ्यायची नाही. आणि असं पण ना साड्या साड्या खूप साड्या आहेत माझ्याकडे घरी, इथे तर मी कमी आणलेल्या आहे, घरी खूप साड्या आहेत. आणि साडी कसं म्हणजे इकडे तर साडी जास्त घालणं होत नाही, तर मी काही साडी घेतली नाही कारण लेटही खूप होऊन गेलं होतं. साडीच्या नावाने आम्ही गेलो होतो की नाही लक्ष्मीपूजनची साडी घ्यायची असं, पण मग ड्रेसच घेतले मी. पण घरी आल्यावर हिचे पप्पा मला म्हणत होते की आपण उद्या जाऊ, म्हणजे आज जाऊ, आणि म्हणजे काल म्हणत होते की उद्या जाऊ असं, म्हणजे आज. तर आणि तुला साडी घेऊन देईल, कारण तू म्हणजे वर्षभर म्हण वर्षभर तू म्हणशील म्हणे की लक्ष्मीपूजनला साडी नाही घेतली, साडी नाही घेतली. तर आज पाहू आम्ही जमलं तर जाऊ.
हिच्या पप्पांना आता म्हणजे केव्हा टाईम मिळतो केव्हा नाही, ते आता ड्युटीला गेलेले. तर बघू, साडी घ्यायची तर आहेच. तर मी आधी तुम्हाला ड्रेस दाखवते काय काय आणलेलं आहे. पहिले तर हा आदूचा ड्रेस, हे बघा. आदूसाठी मला ना डंगरी खूप आवडते. हे बघा, हे टॉप आहे आणि ही तिच्यावरची डंगरी बघा. हा अधिरासाठी ड्रेस घेतलेला आहे दिवाळीचा. हे बघा, हा झाला आदूचा ड्रेस. हां घे, आता निघालो बेटा, नंतर घालू. आणि हे बघा, हे माझ्यासाठी टॉप आणलेलं आहे. हे बघा, असं टॉप आहे जीन्सवर. ही इकडे आहे पॅन्ट. हे बघा, खिशे पण आहेत तिला, खिशांवाली पॅन्ट आहे. हे बघा, अशी पॅन्ट आहे ही. आणि <coughs> माझ्याकडे ना ह्या कलरमध्ये साडी आहे, एकच आहे साडी, एक दोन साड्या आहेत माझ्याकडे. तर ह्या याच्यामध्ये मी जास्त, ह्या कलरमध्ये मी जास्त आहे ना कपडे यूज केलेले नाही आहे. तर मी आता बघा, मी बघा हे टॉप पण याच कलरमध्ये, हे पण याच कलरमध्ये. आणि आता मागे मी घेतला एक शर्ट घेतला, अशामधला शर्ट आहे तो थंडीसाठी घेतलेला आहे, फुल स्लीव्सवाला. तर तो पण ह्याच कलरमध्ये. आता एकाच कलरचे मी कपडे जमा करते. तर ह्या दोन माझ्या झाल्या. आणि नंतर हा आहे, हा मॉलमधून घेतला आम्ही एकशे नव्याण्णवला. तर आदूसाठी रुमाल आहे आंघोळ करून तिला पुसण्यासाठी. आदूचा होता पण तो ना आम्ही म्हणजे घरीच राहिला, घरी विसरून आलो आम्ही. तर म्हणून तिच्यासाठी आता रुमाल घेऊन घेतला. खूप नरम कपडा आहे पा, खूप मुलायम आहे. त्याच्यानंतर बिल. त्याच्यानंतर बघा, ही घेतली पॅन्ट. ही पॅन्टचं आमच्या फौजी साहेबांचं इतकं चाललं होतं, त्यांनी ऑनलाईन पाहिलं आणि आता आहे ना ह्याच पॅन्ट सगळीकडे चालू आहे. तर मला काही एवढं म्हणजे ह्या पॅन्टचं काही एवढं हे नव्हतं, पण त्यांनी मला काल इतके म्हणजे तीन चार शॉप फिरलो आम्ही या पॅन्टसाठी. तर मी म्हटलं जाऊ द्या, काही घ्यायची नाही घ्यायची नाही, मला तर म्हणजे जीन्स आवडतात जास्त. पण ते म्हणे नाही, ही पॅन्ट छान वाटते बुवा असं. तर ही पॅन्ट हे पा, अशी पॅन्ट आहे, अशी पॅन्ट आहे. आणि ही पॅन्ट बघा प्राईस काय तिची, एक हजार म्हणजे अकराशे नव्याण्णव याची किंमत आहे. बघा तुम्हाला दाखवेल मी जवळून. तर काय पॅन्टमध्ये काय आहे इतकं, इतकी महाग पॅन्ट आहे. तर म्हटलं बापरे, याच्या ह्याच किमतीने माझी एक साडी येऊन गेली असती. पण ते म्हणे नाही, खूप छान आहे पॅन्ट. तर ही त्यांच्या आवडीची पॅन्ट आहे, हे बघा. तर म्हटलं जाऊ द्या, मी घेत भेटतं इथं घेऊन घेऊ म्हटलं. हे बघा, हिचं आता इकडे कपडे घालणं चालू आहे. आणि <coughs> हे बिल आहे सगळं.
तीन हजार रुपये तर माझेच होऊन देतात माझ्या एकटीसाठी. आणि हा बघा हा टेडी, आदूसाठी हा टेडी घेतला. हा आहे चारशे नव्याण्णवला, पाचशेचा टेडी या. आणि तिला इतके टेडी होऊन गेलेली इथे आल्यापासून, पण ती एक काही व्यवस्थित राहू देत नाही, सगळ्यांचा बनका करून देते. मग तिच्या पप्पांना सांगते की नका घेऊ, पण मग ते काही ऐकत नाही, घेतच राहतात. आणि त्याच्यानंतर आम्ही घेतलं हा लक्ष्मी मातेचा फोटो, लक्ष्मीपूजनसाठी घेतलेला आहे मी. मूर्ती पण होत्या, पण आम्हाला म्हणजे खूप दुरून यायचं होतं आणि सामान पण खूप होतं आमच्याकडे. बाईकने गेलो होतो आम्ही, तर म्हटलं मूर्ती फुटून जाईल, त्याच्यामुळे आम्ही हा बघा फोटो घेतला लक्ष्मी मातेचा, गणपती बाप्पा, सरस्वती माता. हे बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे घेतलेलं आहे मोर बॉलला चिपकवण्यासाठी. त्याच्यानंतर हे हळदी कुंकूमधल्या बांगड्या, हे बघा खूप छान वाटतील या बांगड्या, डेली यूजसाठी छान आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही घेतलेलं आहे अजून, हे बघा हे ब्लँकेट घेतलेलं आहे. इकडे थंडी खूप असते, तर अनलिमिटेड थंडी असते, तर आमच्याकडे एक आहे, तर अजून एक ब्लँकेट घेतलेलं आहे आम्ही. हे बघा हे असं ब्लँकेट घेतलेलं आहे. आणि तर चला मग हा व्लॉग मी आता इथेच संपवते. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर अजून माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.